काम चालू.
पुणे बँगलोर महामार्गावरती सुरू असलेल्या रस्त्याच्या बांधकामामुळे आणि पडलेल्या खड्ड्यांमुळे कोल्हापूर ते पुणे जाण्यासाठी आता सात तास लागत आहेत. या परिस्थितीमुळे पुणे बँगलोर महामार्गावरती टोल आकारू नये तसेच स्थानिकांना टोल माफी द्यावी याकरिता शनिवारी दिनांक तीन ऑगस्ट रोजी काँग्रेसचे आमदार टोल नाक्यावरती उतरणार असून आंदोलन करणार असल्याची माहिती माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड येथे दिली आहे. त्यामध्ये मनसेनंतर काँग्रेसही पश्चिम महाराष्ट्रातून जाणाऱ्या पुणे बँगलोर महामार्गावर शनिवारी टोल नाक्याविरोधात आक्रमक होताना पाहायला मिळणार आहेत.
आत्ताच एक कमी व्ही सीवर सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली. टोलचा प्रचंड मोठा विषय झालेला आहे. हायवेचं नवीन बांधकाम चाललेलं आहे आणि त्यावर बांधकाम चालू असताना देखील पूर्णपणे टोल घेतला जातोय. जायला पुण्याहून कोल्हापूरला जायला सात सात तास लागायला लागलेले आहेत. लोकांचे खूप हाल होत आहेत. रस्त्यात प्रचंड खड्डे पडलेले आहेत. त्याविरुद्ध शनिवारी काँग्रेसतर्फे सर्व टोलवर एक आंदोलन, शांततापूर्ण आंदोलन करण्यात येणार आहे आणि टोल माफ, टोलमध्ये नियमाप्रमाणे कटौती करावी किंवा माफ करावं तोपर्यंत बांधकाम चाललेलं आहे. त्याचबरोबर टोलच्या परिसरातील लोकांना मोफत पास देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं आंदोलन काँग्रेसचे सर्व या परिसरातले आमदार आणि संघटनेचे पदाधिकारी करणार आहेत.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.